हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मस्त असा चमचमीत आणि घरच्या साहित्यात बनवलेला व्हेज सोया खिमा पाव बनवणार आहोत बघा. तर बघा, अगदी कमी वेळेत आणि घरच्याच साहित्यात तयार होतो आणि चवीला अप्रतिम असा लागणारा मस्त सोया खिमा कसा बनवायचा ते दाखवणार आहे बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सोया खिमा बनवण्यासाठी इथं मी सोया चंक्स घेतलेत. हे 1 ते 1.5 वाटी सोया चंक्स आहेत बघा. आता पहिल्यांदा तर बघा, आपल्याला हे जे सोया चंक्स आहेत हे शिजवून घ्यायचेत. त्यासाठी बघा मी गॅसवरती कढई ठेवले आणि त्याच्यामध्ये बघा 1 ते 2 ग्लास पाणी टाकले, अगदी चिमूटभर मीठ टाकले. त्यानंतर अगदी थोडंसं तेल टाकून बघा याला छान अशी उकळी येऊ द्यायची. 2 ते 3 मिनिटांमध्ये बघा या पाण्याला छान अशी उकळी आली की यामध्ये जे सोया चंक्स आहेत ते यामध्ये टाकायचं. तर काही ठिकाणी बघा याला फक्त सोयाबीन देखील म्हणतात. तर हे सोया चंक्स मी या पाण्यामध्ये टाकून 3 ते 4 मिनिटासाठी छान अशी शिजवून घेणार आहे. मस्त बघा 3 ते 4 मिनिट झालेले आहेत आणि इथं आपले सोया चंक्स छानपैकी शिजलेले आहेत. तर आता यामधलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते मी काढून घेणार आहे. त्यासाठी बघा इथं मी एक जाळी घेतली आहे. या जाळीवरती बघा हे चंक्स टाकून घेणार आहे. म्हणजे यातलं बघा एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते पाणी साईडला निघून जातं. आता हे सोया चंक्स मी थंड होऊ देण्यासाठी ठेवलेत 5 मिनिटासाठी. त्यानंतर यामधलं जे पाणी आहे ते हाताने बघा छान असं पिळून, म्हणजे यामधलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते बघा हे सोया चंक्स छान असे दाबून बघा यामधलं सगळं एक्स्ट्राचं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी अजिबात राहू द्यायचं नाही. जर बघा पाणी यामध्ये जर थोडंसं राहिलं तर काय होतं, आपला जो खिमा पाव बनवणार आहोत त्याला अजिबात टेस्ट येत नाही बघा. त्यामुळं व्यवस्थित यामधलं पाणी काढून घ्यायचं. तर बघा अशा पद्धतीने मी यामधलं सगळं पाणी काढून घेतलं आहे. आता जे हे सोया चंक्स आहेत ते बघा मी मिक्सरला लावून अगदी 1 ते 2 मिनिटासाठी छान असं फिरवून घेणार आहे बघा. मस्त बघा याचा खिमा बनवला आहे, म्हणजे याचा चुरा बनवला आहे, त्यालाच आपण खिमा म्हणतो. तो बघा छान असा मोकळा सुटसुटीत झालेला आहे. जर यामधलं पाणी पूर्णपणे निघालं तर मस्त असा आपला खिमा बघा मोकळा सुटसुटीत होतो. तर खिमा पाव बनवण्यासाठी बघा इथं मी थोडंसं सुकं खोबरं, 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि थोडासा आल्याचा तुकडा, यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकून बघा मिक्सरला छान असं फिरवून घेणार आहे. तर बघा अशा पद्धतीचं मी इथं वाटण करून घेतलं. हे सुक्कं वाटण केलं आहे, अजिबात पाणी वगैरे घातलेलं नाही. आता बघा खिमा बनवण्यासाठी इथं मी 2 मोठ्या आकाराचे कांदे छान असे बारीक कट करून घेतलेत. त्यासोबत एक टोमॅटो देखील कट करून घेतला आहे. इथं बघा इथं खिमा बनवण्यासाठी काही जण मटार देखील यूज करतात, पण इथं मी मटार यूज केलेला नाही. पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तो देखील यूज करा. बघा गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवली. यामध्ये 2 ते 3 पळी तेल टाकले. तेल छान असं गरम झालं की यामध्ये मी थोडेसे जिरे टाकून घेणार आहे.
जिरे छान असे बघा तडतडू द्यायचे. मस्त जिरे छान असे फ्राय झाले की यामध्ये कट केलेला कांदा टाकून घेणार आहे. कांदा 1 ते 2 मिनिटासाठी छान असं फ्राय करून घ्यायचा. कांदा आपल्याला मस्त असा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करायचा. त्यानंतर यामध्ये बघा कट केलेला टोमॅटो देखील टाकलाय. टोमॅटो लवकर फ्राय व्हावा यासाठी बघा अगदी चिमूटभर मीठ टाकून छान असे फ्राय करून घेणार आहे. कांदा टोमॅटो आपल्याला व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचा आहे. तर बघा त्यासोबतच यामध्ये मी थोडेसे खडे मसाले घेतलेत. खडे मसाले देखील मी यामध्ये टाकून छान असं फ्राय करणार आहे बघा. त्यानंतर यामध्ये आपण जे सुक्कं वाटण केलं होतं ते वाटण यामध्ये टाकणार आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता हा सगळा जो मसाला आहे तो आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे बघा. मस्त बघा छान असा हा मसाला फ्राय होतोय. म्हणजे आपलं जे सुक्कं खोबरं वगैरे आहे बघा त्याला छान असं तेल सुटायला लागलंय. म्हणजे आपला जो हा मसाला आहे व्यवस्थित असा फ्राय झालेला आहे. आता यामध्ये मी 2 चमचे घरगुती काळं तिखट, त्यासोबत 2 चमचे कांदा लसूण मसाला, 1 चमचा लाल तिखट आणि बघा 1 मोठा चमचा कश्मीरी लाल तिखट टाकले. त्यासोबत अगदी थोडासा चिकन मसाला देखील टाकते. व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्यानंतर आपण मिक्सरमध्ये जो सोया चंक्सचा खिमा बनवला होता तो खिमा यामध्ये टाकून घेणार आहे बघा. परत एकदा याला छान असं 1 ते 2 मिनिटासाठी यामध्ये परतून घेणार आहे बघा. 1 ते 2 मिनिटासाठी बघा याला छान असं परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये बघा मी अर्धा ग्लास इतकं पाणी टाकलंय. पाणी टाकून याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि यावरती झाकण ठेवून बघा 4 ते 5 मिनिटासाठी छान असं मीडियम गॅसवरती बघा हा खिमा व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा. इथं बघा 4 ते 5 मिनिट झालेले आहेत आणि मस्त असा आपला खिमा शिजून तयार आहे बघा. किती सुंदर दिसायला लागलाय बघा. मस्त रंग देखील किती छान असा आलेला आहे. इथं आपला मस्त असा सोया चंक्सचा खिमा तयार आहे. आता यावरती मी कट केलेली भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतली आहे. तर खिमा म्हटलं की बघा बऱ्याच जणांना चिकन खिमा वगैरे आठवतो, पण अशा पद्धतीने तुम्ही मस्त असा व्हेज सोया चंक्सचा खिमा पाव बनवून बघा. आता हा खिमा बघा मी एका प्लेटमध्ये काढून दाखवते, किती मस्त असा दिसायला लागलाय बघा. आणि गरमागरम आहे त्यामुळे बघा वाफ वगैरे सुटायला लागली आहे. मस्त हा खिमा आणि त्यासोबत बघा इथं मी पाव घेतले आणि त्यासोबत कट केलेला कांदा. अगदी चिकन मटनला देखील महागं टाकेल अशा पद्धतीचा आणि अशा चवीचा हा खिमा तयार होतो बघा. मस्त असा आपला व्हेज सोया चंक्सचा खिमा तयार आहे. अगदी घरच्याच साहित्यात तयार होतो आणि चवीला अप्रतिम असा लागतो बघा. तर तुम्ही सुद्धा हा व्हेज सोया चंक्सचा खिमा घरी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कसा झाला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.